How's the josh?
Hi, sir.
Not very high. How's the josh?
Hi, sir.
How's the josh?
Hi, sir.
तुमच्यापेक्षा तर माझा आवाज जास्त येतो. स्टॉप. नाव?
लावण्या.
लावण्यापासून वंशिकापर्यंत one group. This is second group. Okay. अरे अरे, लाईन मध्ये राहा, लाईन मध्ये राहा. How's the josh?
Hi, sir.
How's the josh?
Hi, sir.
Once again. How's the josh?
Hi, sir.
How's the josh?
Hi, sir.
How's the josh?
Hi, sir.
Start. Okay. कोणाला काही गाणं येतो? चेतना गीत? एनिवन? कोणाला चेतना गीत म्हणायचं आहे? ऍक्टिव्हिटी करायची आहे? घ्यायची आहे? हं? घ्यायची आहे? प्लीज घ्या. हा.
इथेच राहते ना?
थांबा ना.
हम होंगे कामयाब. मी मला एकटीलाच म्हणायचे की यांना सर्वांनाच म्हणायचे आहे ना?
बोलू शकता. तुला म्हणायचं, त्याच्यानंतर सर्व म्हणतील.
हम हो.
मिडल मध्ये, मिडल मध्ये, मिडल मध्ये इन्स्ट्रक्शन द्या.
हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन.
हम होंगे
कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन.
ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
मिडल मध्ये ये.
ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज एक दिन.
नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज, नहीं डर किसी का आज एक दिन.
ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. क्लॅप्स. Thank you, Gunjan. Anyone? आणखी तुमच्यापैकी कोणी? Quick, quick. काही पण करून घेऊ शकता, काही पण डान्स वाटेल ते तुम्ही करून घेऊ शकता यांच्याकडून. आपल्याकडे स्पीकर पण आहे, गाणे पण आपण लावू शकतो. क्विकली, लवकर लवकर.
इकडे एनिवन? भीती कोणाला वाटत आहे? भीती वाटत आहे कोणाला? हात वर करा. 1 2 3. ओके, प्लीज पुढे ये. लवकर ये, लवकर ये.
अरे जा ना, जा ना, अरे काही नाही होत.
हा? का हो?
जा जा, काही नाही होत.
ये ये, लवकर ये, लवकर ये.
अरे आम्ही आहोत तुझ्या ह्याच्यात.
ओ हिरवी, चल ये. ये लवकर ये.
अरे जा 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 ना, काही नाही होत, जा, काही नाही होत, जा.
पुढे तर ये, काही करू नको, ये, मी सांगतो काय करायचं.
हो.
ओके,
हो हो हो.
अच्छा, मला माहित होता हात जर वर केला तर आपल्या पुढे बोलवतील. वाव, काय करायला पाहिजे हिने? डान्स. ओके, आणखी?
बहुत मोठी डिमांड आहे.
हा, भरपूर मोठी डिमांड आहे.
बहुत मोठी डिमांड आहे.
आणखी?
डान्स करायचा आहे.
डोळे बंद कर, हात समोर घे, डोळे बंद कर, डोळे बंद. ओके, तुला काय करायचं आहे?
नाही. काहीच नाही.
काहीच नाही. डोळे बंद, डोळे बंद. हा ठीक आहे, जा. एनिवन आणखी? ही संधी आहे सर्वांसाठी, पण यातील काहीच असे लोक आहेत, काही असे विद्यार्थी आहेत, तेच फक्त या संधीचा फायदा घेतील. अँड आफ्टर that आता जर तुम्ही गुंजनला विचारले, Gunjan what is your feeling, आधी येण्याच्या आधी या ठिकाणी आली होती ना तू ऍक्टिव्हिटी करण्यासाठी, ती मोठी आहे तो प्रश्न सोडा, पण या ठिकाणी ज्यावेळी तिने कृती केली, कृती केल्याच्या आधी तिची जी काही फिलिंग होती ती काय होती, इमोशन काय होते, आणि करून झाल्याच्या नंतर तिचे फिलिंग काय आहे सांगायचं आहे.
हां. असं वाटतं की आपण जे नाही करू शकत इथं भीती वाटते, कारण तुम्ही सरांना मी ओळखत होते आधी, आता थोडं सरांना ओळखते मी इथं, पण जे नवीन आहेत असं वाटतं की ते माझ्याकडून काय विचार करतील, मी इथं येईन समोर, नको कधी माझ्याकडून गलती झाली तर ते मला हसतील.
बरोबर बरोबर.
आता मला ते काही नाही वाटत, ते गलती सरांकडून होते, मी बस ते गलती सुधारण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मी इथून जेव्हा इथं वापस आली जागेवर तर मला थोडं प्राऊड फील वाटलं खूप स्वतःसाठी की नाही, मला जे भीती वाटत ते मला भीती नाही वाटत.
Yes, claps. Anyone तुमच्यापैकी? This is the last chance. Anyone, काहीही करा, काहीही करून घेऊ शकता. प्रत्येकाला लग्नामध्ये डान्स करता येते. लग्नामध्ये मी गाण्याच्या स्टेप्स म्हणत नाही, लग्नामध्ये सर्वजण डान्स करता करतो.
करायचं.
गाणे म्हणता तुम्ही? हा, सर्वजण या ठिकाणी कोणी नाही कोणी असा एकही जण आहे जो बाथरूम सिंगर नाही. ठीक आहे, आहोत आपण प्रत्येक जण आपण आहोत ना? ओके. सो वन्स अगेन मी आखरी संधी सर्वांसाठी आहे. जर कोणी हिला ग्रॅब करत असेल सो वेल अँड गुड, नाही ग्रॅब करत असेल it is up to you. ठीक आहे, कारण ही संधी पुन्हा येणार नाही. एक आहे ना ते आपलं हीच आमची काय आहे ते प्रार्थना आहे ना, त्याच्यामध्ये एक सर्वात शेवटचा कडवा आहे. आठवतो कोणाला आठवते?
लाभले
लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालो पुढे जे थांबले ते संपले.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभले. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
माणसाने माणसा. ओके, समजत आहे अर्थ? समजत आहे ना? आता कोण येणार? सर्वात जास्त भीती कोणाला वाटत आहे? सर्वात जास्त बोला, सर्वात जास्त. डोळे बंद करा, क्लोज your eyes. सर्वात जास्त भीती वाटत आहे?
अरे नाही, मला यायचं आहे समोर.
यायचं आहे. Wait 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 wait, close your eyes. डोळे बंद, डोळे बंद. कोणीही डोळे ओपन करणार नाही. सो लिसन, या ठिकाणी आपण एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी कोणीही नाही आहे, just you and I am me. असं समजा की या ठिकाणी फक्त तुम्ही आणि या ठिकाणी एक प्रशिक्षक आहे, याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी कोणीही नाही. आणि मला या ठिकाणी मिळालेली प्रत्येक संधी, त्या प्रत्येक संधीचा मला काय करायचा आहे? फायदा घ्यायचा आहे. आता फायदा घेत असताना मी हे बघणार नाही की माझ्या आजूबाजूला कोण आहे. I don't care about this. माझ्यावर ते हसतील, माझ्याकडे बघून ते काहीतरी वेगळा विचार करतील, मला त्याच्याशी काहीही लेणं देणं नाही. मला माहिती आहे मला काय करायचं आहे. I know what is better for me. मला माहिती आहे मी कुठल्या ठिकाणी लॅक करतो आणि मला माहिती आहे की मला कुठल्या ठिकाणी स्वतःमध्ये विकास करायचा आहे, स्वतःमध्ये मला इम्प्रूव्हमेंट करायची आहे. सो मी आज प्रत्येक संधीचा फायदा घेणार. प्रत्येक संधीला मी माझ्यासाठी आलेली ही एक संधी आहे हा विचार करणार. आणि याच्यानंतरही जेव्हा केव्हा माझ्याकडे संधी स्वतःहून चालून येत असेल तर त्या संधीचे सोने करणे हे माझं सर्वात महत्वाचं कर्तव्य आणि ते काम सुद्धा राहील. So close your eyes, deep breath, श्वास अंदर, श्वास बाहेर. पुन्हा एकदा श्वास आतमध्ये, हळूवारपणे, हळूहळू श्वास बाहेर. हात ओपन, डोळे डोळे बंद, डोळे बंद. हात ओपन करा. कोणीही हात पकडून ठेवणार नाही, मागे पुढे कुठेही नाही. Just open. Now this is the last opportunity. असं समजा की आजचा जो काही क्षण आहे हा माझा आखरीचा क्षण आहे आणि या क्षणामध्ये मला संपूर्णतः ज्या काही गोष्टी मला माझ्या जीवनामध्ये पाहिजेत तो असा क्षण आहे. या क्षणामध्ये मला ज्या काही गोष्टी करायला भेटतील, जी काही वेळ मला ती भेटेल, त्या प्रत्येक वेळेमध्ये मी काही ना काही करत राहणार आणि आज हा माझा सर्वात चांगला दिवस असेल आणि आजच्यासारखा कधीही दिवस माझ्या जीवनामध्ये येणार नाही. So this is the best time for me. This is the best time for me and I am going to live each and every second of this time, this day. So now tell me, आता मला सांगा, कोणाला भीती वाटत आहे? कोणाला वाटते की मला या ठिकाणी पुढे यायचं आहे आणि पुढे येताना I don't care की माझ्या आजूबाजूला कोण आहे, त्यांच्याशी मला काहीही लेणं देणं नाही, पण मला या ठिकाणी पुढे यायचं आहे आणि पुढे येऊन मी काहीतरी करणार. दोन हात, डोळे ओपन करायचे नाही. सोड. दोन हात वर आलेले आहेत. Just close your eyes. डोळे बंद. कोणीही डोळे ओपन करणार नाही. Why are you fearing yourself? तुम्ही स्वतःला का भीत आहे? Why? Only four hands. फक्त चार हात वर आलेले आहेत. Only four hands. काय अशी कुठली भीती आहे जे तुम्हाला आताही तुमचा हात वर जाऊ देत नाही? व्हाय? कुठली अशी गोष्ट आहे जे तुम्हाला आताही तुमचा हात वर करू देत नाही? स्वतःला प्रश्न विचारा, कुठली गोष्ट, आणि त्याचा आन्सर तुमच्याजवळ आहे. असं नाही की तुमच्याजवळ आन्सर नाही, आन्सर आहे तुमच्याजवळ. बट कुठली अशी गोष्ट आहे ज्यामुळे तुम्ही स्वतःचा हात वर करू शकत नाही? तुम्हाला माहिती नाही मला काय करायचं आहे, ते माहिती होईल, पण are you ready to do that? सर्वात आधी तुम्ही रेडी आहे का ती गोष्ट करण्यासाठी? हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. ज्यांचे हात वर आहेत ते खाली करा. डोळे बंद ठेवा.
कुठली अशी भीती आहे तुमच्या मनामध्ये ज्याच्यामुळे तुम्ही तुमचे हात वर करत नाही आहे? प्रश्न विचारा स्वतःला, माझ्या मनामध्ये इतकी भीती आहे कशासाठी, व्हाय आणि का? याचं उत्तर तुमच्या जवळ आहे. एक तर तुमच्याकडे नॉलेज नसेल, तुमच्याकडे तसा त्या पद्धतीचा ज्ञान नसेल म्हणून तुम्ही हात वर करत नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला भीती वाटत असेल म्हणून तुम्ही हात वर करत नाही. तिसरी गोष्ट, तुम्हाला करायचेच नाही म्हणून तुम्ही हात वर करत नाही. चौथी गोष्ट, जर कदाचित मी केलं तर हे हसतील, असा सुद्धा तुमचा त्या ठिकाणी आन्सर राहू शकतो. पण या प्रत्येक आन्सरसाठी आपल्याजवळ कुठंतरी आन्सर आहे आणि तो आन्सर म्हणजे प्रत्येक कृती, प्रत्येक विचारावर कृती करणे, त्या प्रत्येक विचाराला दाखवून देणे की यस, मी करू शकतो, काही झालं तरी मी करू शकतो. I don't care about ते हसत असतील त्यासाठी, ते माझ्याविषयी काय विचार करतात त्यासाठी, I don't care. So या ठिकाणी 5 हात आपल्याकडे वर आलेले आहेत and now you can open your eyes. बघा ते 5 हात कोण आहेत. I am just asking everyone to come middle. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी हात वर केले होते ते मिडल मध्ये या. मिडल मध्ये ज्यांनी ज्यांनी हात वर केले होते मिडल मध्ये प्लीज क्लॅप्स, टाळ्या वाजवा. आणखी जोरामध्ये, इतक्या हळूमध्ये टाळ्या नको, जोरात. आता आपण टाळ्या का वाजवत आहे समजत आहे? नाव याच ठिकाणी तुम्ही डिफरन्स बघू शकता. This is one group and this is one group. हा ग्रुप आणि हा ग्रुप का पडला? काहीतरी या ठिकाणी अंतर आहे की नाही आहे? आहे. किती लोकांना वाटते अंतर आहे या ठिकाणी? अंतर आहे? हो, नाही? अंतर आहे का? इथून इथपर्यंत जाण्यासाठी अंतर आहे का? कुठला अंतर आहे? काय येतो अंतर सांगा.
आमची भीती.
आमची भीती. आणखी सांगा इकडून. लावण्या,
आपल्याला माहित नाही राहत का आपण काय करू जाऊन.
आपल्याला माहिती नाहीये काय करायचं आहे म्हणून. ओके, आणखी?
समजत आहे तुम्हाला? Just because of doing something, काहीतरी तुम्ही ऍक्ट करता, that's why एक दरी या ठिकाणी निर्माण झाली. झाली ना? दिसत आहे ना तुम्हाला प्रॉपर फरक दिसत आहे तुम्हाला तुमच्यामध्ये आणि यांच्यामध्ये? आणि हा फरक कशामुळे आला? कॉन्फिडन्स, आत्मविश्वास. आता यांना माहिती आहे का यांना काय करायचं आहे? यांना माहिती नाही आहे. मी काही पण टास्क देऊ शकतो, what ever, but still गोष्ट कुठे येते? एक स्टेप पुढे जाणे, कॉन्फिडन्स. We don't care. तुम्ही असं विचार करू नका की मी एखाद्या ठिकाणी काहीतरी काम करणार, मग तो काम माझ्याच पद्धतीने होणार. No, the major thing is taking steps. तुम्ही काहीतरी स्टेप्स घेता, हे सर्वात महत्वाचं आहे. कारण का? कारण ज्यावेळी आपण एक स्टेप पुढे जातो त्यावेळी आपल्याला अनुभव येतो. अनुभवासोबत आपल्याला काहीतरी आणखी नवीन गोष्ट माहिती होते. सोबतच आपण त्या ठिकाणी सेल्फ रिअलायझेशन करतो, सेल्फ रिफ्लेक्शन करायला स्टार्ट करतो. ओके, तुम्ही हात वर का केले? वाय? एनिवन? हेमंत, हात वर का केले?
तुमच्या बोलण्यामुळे थोडा कॉन्फिडन्स निर्माण झाला की मी काहीतरी करू शकतो, जे तुम्ही सांगाल किंवा आपल्या मताने या सर्वांसमोर थोडं कॉन्फिडन्स आला त्यामुळे.
ओके ओके, पवनकर?
दुसरे जण आपल्याच बॅचचे असून ते करू शकतात, आम्ही आणि आपण काही करू शकत नाही असं आपल्यामध्ये कॉम्पिटिशन निर्माण होते आणि आपण ते पुढे जाण्याची कोशिश करतो.
ओके,
म्हणजे दुसऱ्यांनी हात वरती केला, मग आपण कशाला मागे राहू?
राहायचं. ओके, हे काय दिव्या नाव आहे?
नाही.
आदिती.
अदिती.
हा आदिती.
आपण काहीतरी करू शकतो असा कॉन्फिडन्स निर्माण झाला.
अँड वन मोर थिंग, ज्यावेळी तुम्ही बोलता ना, this is not the best way to talk. Okay, मतलब असं राहून कधीच बोलू नका, नेवर. असं जर राहतो ना, याच्यामुळे काय माहिती होते माहिती आहे का?
कॉन्फिडन्स.
एक कॉन्फिडन्स कमी होते ते वेगळी गोष्ट, बट समोरच्या व्यक्तीला डायरेक्ट दिसतो की हा कॉन्फिडंट नाही, आणि तुम्ही कुठेतरी ट्राय करता की स्वतःला काय म्हणतात त्याला की लिमिटेड ठेवतो तुम्ही. ठीक आहे, एक गोष्ट राहते, ज्यावेळी आपण असा हात ठेवतो त्यावेळी एक तुम्ही स्वतःला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करता, दुसरी गोष्ट तुम्हाला पुढचा व्यक्ती काय बोलतोय हे तुम्हाला समजत नाही, किंवा मग समजत असेल तर मग त्यामध्ये तुमचा काहीतरी वेगळा मत असतो. दोन गोष्टी त्या बॉडी लँग्वेजवरून आपण समजतो. सो if you wanted की मला कॉन्फिडेंटली जर बोलायचं असेल तर तुम्ही तुमच्या हातांवर काम करा. ओके, तुम्हाला तुमचे हात कसे ठेवायचे आहेत, बोलत असताना तुमचे हातवारे तुम्हाला कसे करायचे आहेत, and don't talk like this. Okay, लक्षात राहील पुढच्या वेळी सर्वांना. याच्यानंतर तुमचे हात वर होतील पुढच्या वेळी पुढच्या ऍक्टिव्हिटीला. नाव तुमच्यापैकी कोणाला या ठिकाणी ऍक्टिव्हिटी घ्यायची आहे?
सर्वांना. चलो, गुंजन झाली, हेमंत थांबेल अँड then आपण स्टार्ट करूया. त्यानंतर एक एक पुढे जाऊ. त्याला ऑफ करून हे करा. हा.